नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशी लसुणी मेथी शेअर करणार आहेत. हॉटेल स्टाईल लसुणी मेथी आज आपण बनवणार आहोत, पण अगदी वेगळ्या पद्धतीने. चवीला नंबर 1 लागते आणि अगदी घरात अवेलेबल साहित्यात टेस्टी अशी भाजी आपली तयार होते. तीच तीच मेथीची भाजी खाऊन कंटाळा येतो. जर आपण त्याच भाजीला वेगळं रूप दिलं तर सर्वजण आवडीने खातात आणि ज्यांना मेथी आवडत नाही तेही भाजी आवडीने खातील ही माझी खात्री आहे. तर तुम्ही अशा प्रकारे नक्कीच मेथीची भाजी बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. अगदी कमी वेळेत तयार होणारी ही भाजी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला मेथीची भाजी करायची आहे, त्यासाठी अगदी कवळी अशी भाजी घ्यायची आहे. जास्त लांब काड्या आपल्याला या ठिकाणी घ्यायच्या नाहीत. त्यानंतर ती आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण भाजी ही धुवून ठेवलेली आहेत. आता आपण भाजीसाठी लागणारा सुका मसाला करून घेणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. 3 चमचे डाळ, 3 चमचे शेंगदाणे, 3 चमचे तीळ आणि 8 ते 9 काजू घेतलेले आहेत. आता आपण हे जिन्नस सगळे भाजून घेणार आहोत. मंद आचेवर आपल्याला हे सर्व जिन्नस भाजायचे आहेत. खरपूस असे भाजल्यानंतर याची पावडर आपण करून ठेवली की आपल्याला कुठल्याही भाजीत ही पावडर वापरता येते. शक्यतो पनीरची भाजी ही आपली बघा, कांदा टोमॅटोचा हे पेस्ट घातली की पाणी एकीकडे आणि भाजी एकीकडे असे होते. तर तुम्ही अशा प्रकारे जर मसाला करून ठेवला आणि हा मसाला त्यामध्ये वापरला तर तुमची भाजी खूप छान अशी तयार होईल. अशा प्रकारे आपला हा मसालाही भाजून झालेला आहे. तो आता आपण थंड करून घेऊ. थंड झाल्यानंतर आपण हा मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक पावडर करून घेणार आहोत. त्यानंतर आपण कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे घालायचे आहेत. भाजीला आपण तेल हे 3 टाइम वापरणार आहोत, त्यामुळे सुरुवातीला जास्त तेल आपण घालणार नाहीत. थोडं थोडं करून तेल आपण वापरणार आहोत. लसूण घातला आहे आणि चिमूटभर हिंग घालायचा आहे. मेथीच्या भाजीत हिंग घातला की भाजीची चवही छान लागते. लसूण आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. लसुणी मेथी करत आहोत त्यामुळे आपण या ठिकाणी लसणाचा वापर जास्त करणार आहोत. लसूण परतला की लगेचच आपण यामध्ये धुवून घेतलेली मेथी घालणार आहोत आणि मेथी छान अशी शिजवून घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशी भाजी हलवून घेऊ. यामध्ये आपल्याला मेथीला लागेल एवढंच मीठ घालायचं आहे.
बघा, मेथीची भाजी शिजायला जास्त टाइम लागत नाही, अगदी 5 मिनिटात भाजी ही छान अशी शिजल्या जाते. आपली भाजी ही शिजून तयार आहे. आता ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. या ठिकाणी आपली पावडरही करून तयार झालेली आहे. अशी पावडर जर तुम्ही करून ठेवली आणि काचेच्या बरणीत भरून ठेवली तर तुम्ही पनीरच्या भाजीला किंवा मसाल्याच्या भाजीला वापरू शकतात. ही भाजी पावडर महिनाभर तरी जशीच्या तशी राहते. फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवली तर ह्या पावडरला काहीच होत नाही. त्यानंतर आता आपण कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं आहे. तेल थोडं गरम झालं की आपण यामध्ये जिरे घालणार आहोत. जिरे छान तडतडले की लगेचच आपण यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतवायचा आहे. या ठिकाणी बघा, आपल्या कांद्याचा रंगही छान असा बदललेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊ. एक मोठा टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि तो यामध्ये घालून घेतला आहे. तोही आपल्याला अगदी मऊसर होईपर्यंत परतवायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हा टोमॅटो थोडा मॅश करून घ्यायचा आहे. छान असा मऊसर टोमॅटो आपला झालेला आहे. या ठिकाणी आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित परतला आहे. आता आपण यामध्ये बेसिक मसाले घालून घेणार आहोत. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना जिरा पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला असे बेसिक मसाले या ठिकाणी मी घातले आहेत. ते आता आपल्याला यामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहेत. मसाला आपला परतला आहे. आता आपण यामध्ये जी आपण पावडर करून घेतली होती ती 3 ते 4 चमचे यामध्ये घालणार आहोत. भाजी ही तुम्हाला किती करायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पावडरचा वापर करू शकता. आणि आता आपण ही पावडर घातल्यानंतर मसाला हा खूप सुका होतो, तर आपण यामध्ये थोडं थोडं गरम पाणी घालून हा मसाला परतवून घेणार आहोत, जेणेकरून तो मसाला हा कढईला चिकटणार नाही आणि आपला मसाला जळणार नाहीत. त्यामुळे या ठिकाणी मी गरम पाणी घालून हा मसाला परतवून घेत आहे. अशा प्रकारे जर तुम्ही मसाला परतवून घेतला तर मसाला छान असा शिजलाही जातो आणि आपल्या भाजीला रंगही सुरेख येतो आणि चवही छान येते.
या ठिकाणी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. ग्रेव्ही ही कितपत करायची ती तुमच्यावर आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि चमच्याच्या साहाय्याने सतत ही ग्रेव्ही हलवत राहायची आहे, नाहीतर ही कढईला चिटकू शकते आणि आपल्या भाजीला जळपट वास येऊ शकतो. 4 ते 5 मिनिटं आपण एक वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे आपला मसाला छान असा शिजला जाईल. बघा, या ठिकाणी आपला मसाला अगदी छान शिजला गेलेला आहे. मस्त असा सुगंध हा पूर्ण घरात दरवळत आहे. आपल्या भाजीला थिकनेसही बघा किती छान असा आलेला आहे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेली मेथी घालणार आहोत. मेथी ही शिजवलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी आता आपल्या भाजीला जास्त टाइम लागणार नाहीत. भाजी ही छान अशी मेथी मिक्स करून घ्यायची आहेत. आता एक वाफ आपण काढून घेणार आहोत. भाजी आपली व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालणार आहोत. लक्षात ठेवा, मेथी शिजवतानाही आपण मीठ घातलं होतं. आता आपल्याला मसाल्यापुरतंच या ठिकाणी मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. 4 ते 5 मिनिटं झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहेत. 5 मिनिटांनंतर मी झाकण खोललं होतं. बघा किती छान अशी आपली भाजी शिजवून तयार झालेली आहे. या ठिकाणी लाईट गेली होती, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल, थोडासा अंधार आलेला आहे. त्यानंतर आता आपण भाजीला तडका देऊन घेणार आहोत. या ठिकाणी बघा आपण 3 टाइम तेल वापरलेलं आहे. जर तुम्ही एकदाच तेल घालून दिलं असतं तुमची भाजी खूपच तेलकट झाली असती, त्यामुळे या ठिकाणी आपण थोडं थोडं करून तेल वापरलेलं आहे. आता या ठिकाणी मी 2 चमचे तेल घालून घेतलं आहे आणि ते कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये लसूण घालणार आहोत. लसूण छान परतवून घ्यायचा आहे. लसुणी मेथी करत आहोत त्यामुळे लसणाचा स्वाद हा मेथीला बसला पाहिजे, इतपत आपल्याला लसूण हा तेलामध्ये परतवायचा आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये रंग भाजीला सुरेख यावा यासाठी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि हा तडका भाजीमध्ये घालून घ्यायचा आहे. अगदी हॉटेलसारखी आपली भाजी तयार झालेली आहे. भाजीला रंगही खूप छान आलेला आहे. ही भाजी खायला चवीला एक नंबर लागते आणि ज्यांना कोणाला मेथी आवडत नसेल त्यांनी अशा प्रकारे जर मेथी खाल्ली तर ते नक्कीच मेथीची भाजी आवडीने खातील. बघा आपली भाजी ही तयार झालेली आहे.
त्यानंतर आपण या ठिकाणी 1 चमचा किचन किंग मसाला घालणार आहोत. किचन किंग मसाला घातल्याने आपल्या भाजीचा स्वादही वाढतो आणि भाजी अगदी हॉटेलसारखी लागते. जर तुमच्याकडे नसेल, नाही घातला तरीही चालेल. या ठिकाणी मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, कमी वेळेत तयार होणारी आहे आणि घरात अवेलेबल साहित्यात आपली अगदी हॉटेलसारखी लसुणी मेथी तयार होते. करायला सोपी आणि खायला टेस्टी अशी आपली भाजी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला छान छान अशा रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत.